लक्ष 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 लक्ष.
नाशिक येथे अखिल भारतीय महानुभाव परिषदेच्या अधिवेशनास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची उपस्थिती. रिद्धपूर येथे जागतिक कीर्तीचे विद्यापीठ साकारणार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. सर्वज्ञ चक्रधर स्वामींनी समतेचा विचार रुजवला. रिद्धपूर या तीर्थक्षेत्राने मराठी भाषा जिवंत ठेवण्याचं काम केलं असून तेथे मराठी भाषा विद्यापीठ स्थापन करण्यात आली आहे. हे विद्यापीठ जागतिक कीर्तीचे व्हावे यासाठी प्रयत्न करण्यात येतील. यासोबतच महानुभाव पंथांच्या समस्या सोडवण्यात येतील, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. येथील जयशंकर लॉन्स येथे आयोजित अखिल भारतीय महानुभाव परिषदेच्या 38व्या अधिवेशनात ते बोलत होते. यावेळी जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे, खासदार भास्कर भगरे, आमदार प्रवीण तायडे, आमदार अमोल जावळे, आमदार दिलीप बनकर, आमदार देवयानी फरांदे, आमदार सीमा हिरे, माजी आमदार बाळासाहेब सानप, परिषदेचे नवनिर्वाचित राष्ट्रीय अध्यक्ष मोहन कारंजेकर बाबा, महंत सुकेनकर बाबा, महंत चिरडे बाबा, महंत कृष्णराज बाबा मराठे, प्रकाश ननावरे, दत्ता गायकवाड आदी उपस्थित होते. मुख्यमंत्री श्री फडणवीस म्हणाले, सर्वज्ञ चक्रधर स्वामी यांनी देशातील सामान्य माणसाला आध्यात्मिक दिशा दाखवण्यासोबतच समाजात समता स्थापन करण्याचा विचार दिला. त्यांनी आपल्या साहित्याने मराठी भाषा समृद्ध केली. महानुभाव विचारांबरोबर मराठी भाषेला अभिजात भाषा म्हणून रुजवण्याचे कामही केलं. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळवण्यासाठी लीला चरित्र आणि ज्ञानेश्वरी हे ग्रंथ उपयुक्त ठरले. या काळात तयार झालेल्या साहित्यातून समकालीन महाराष्ट्राचा भूगोल, इतिहास, संस्कृतीची माहिती मिळते. ते सांस्कृतिक वाटचालीचा ठेवा आहे. विविध आक्रमणे होऊनही महानुभाव विचार समाजात रुजला. हा पंथ राज्य, देश आणि अफगाणपर्यंत विस्तारला गेला. या परंपरेने समतेचा विचार दिला. ही विचारसरणी राज्यासह देशासाठी महत्त्वाची आहे. भगवान चक्रधर स्वामींनी महानुभाव पंथाच्या माध्यमातून समाजात प्रभू श्रीकृष्ण यांनी गीतेतून दिलेला विचार रुजवला. तोच संदेश समाजाला दिला. त्यांनी समाजाला सन्मार्गावर आणले. समाजात भेदाभेद, विषमता निर्माण झालेली असताना संपूर्ण समाजाला महानुभाव विचारातून एक सूत्रात बांधत त्यांना सन्मार्ग दाखवण्याचे काम चक्रधर स्वामी यांनी केले. मुख्यमंत्री झाल्यावर महानुभाव पंथांच्या स्थळांचा विकास सुरू केला, असंही श्री फडणवीस म्हणाले. श्री कारंजेकर म्हणाले, मुख्यमंत्री श्री फडणवीस यांच्या सहकार्यामुळे महानुभाव परिषदेचे विविध उपक्रम मार्गी लागले आहेत. राज्य शासनाच्या माध्यमातून रिद्धपूर येथे मराठी भाषा विद्यापीठ साकारत आहे. तेथे प्रवेश प्रक्रिया होऊन अभ्यासक्रम सुरू झाले आहेत. राज्य शासनाने महानुभाव पंथांच्या विविध स्थळांच्या विकासासाठी निधी मंजूर केला.
यावेळी महानुभाव परिषदेच्या अधिवेशनास उपस्थित राहिल्याबद्दल मुख्यमंत्री श्री फडणवीस यांच्या अभिनंदनाचा ठराव करण्यात आला. माजी आमदार श्री सानप यांनी प्रास्ताविक केलं.